नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली कृपा ट्रॅक्टर्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. बघू शकता नवीन स्टॉक आमचा.
शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त स्टॉक नवीन आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे आहेत आरोटे साहेब, माऊली कृपा ट्रॅक्टर्सचे संचालक मालक.
नमस्कार.
साहेब, हा ट्रॅक्टर दोनशे पंच्याहत्तर आहे, कधीचं मॉडेल आहे?
साहेब, हा ट्रॅक्टर दोनशे पंच्याहत्तर टी यूमध्ये दोन हजार चौदा मॉडेल आहे.
ओके, पाहू शकता दोन हजार चौदा मॉडेल मित्रांनो, एकदम फुल कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. इंजिन कंडिशन पाहू शकता आपण, गिअरबॉक्स कंडिशन पाहू शकता, टायर कंडिशन हे अतिशय उत्तम आपल्याला यामध्ये पाहायला मिळते मित्रांनो. हा ट्रॅक्टर आहे दोन हजार चौदा मॉडेलचा.
चौदा मॉडेल साहेब,
या ट्रॅक्टरची अधिक माहिती जर आपल्याला घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा आणि याची माहिती जाणून घ्या. मित्रांनो, अतिशय उत्तम कंडिशनमध्ये ट्रॅक्टर पाहायला मिळतोय आपल्याला, महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर. यानंतर आपण पाहूया साहेब हा ट्रॅक्टर आणि याची माहिती.
दोन हजार तेरा मॉडेल, फार्मट्रॅक पंचेचाळीस. बघा, ट्रॅक्टर कंडिशन चांगला आहे.
ओके, दोन हजार पंच चौदा मॉडेल आहे मित्रांनो, एकदम कंडिशनमध्ये आहे.
चौदा मॉडेल,
पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर आहे. या ऑइल ब्रेक पॉवर स्टेअरिंगमध्ये आपल्याला या ट्रॅक्टर उपलब्ध आहे.
ऑइल ब्रेक पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे.
या ट्रॅक्टरच्या अधिक माहितीसाठी आणि या हा जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल आपल्याला तर याला आपल्याला लोन पण होईल, पूर्ण लोन आपल्याला इथे सुविधा उपलब्ध आहे. टायर कंडिशन अतिशय उत्तम आहे. यासाठी खाली दिलेल्या नंबरला जरूर कॉन्टॅक्ट करा. यानंतर
स्वराज सातशे चोवीस, दोन हजार सोळा मॉडेल, अतिशय उत्तम कंडिशन आहे ट्रॅक्टरची. पेपर पण उपलब्ध आहे ट्रॅक्टरचे. लोन पण करून देऊ आपण याच्यानंतर.
मित्रांनो, या ट्रॅक्टरवरती शंभर टक्के लोन सुविधा उपलब्ध आहे. कोणत्याही फायनान्सचं, कोणत्याही बँकेचं या ट्रॅक्टरवरती लोन करून देण्यात येईल. स्वराज सातशे चोवीस ऑर्चर्ड मोठ्या टायरमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे.
दोन हजार
आपण गिअरबॉक्स पाहू शकता, इंजिन पाहू शकता, एकदम फुल कंडिशनमध्ये आहे. या ट्रॅक्टरची पाठीमागील बाजूही आपण पाहूया. आपल्याला हा ट्रॅक्टर एकदम फुल कंडिशनमध्ये नारायणगाव या ठिकाणी पाहायला मिळेल. या ट्रॅक्टरच्या अधिक माहितीसाठी आपले आरोटे साहेब जे आहेत त्यांना नक्की संपर्क करा आणि या ट्रॅक्टरची किंमत किंवा ऑदर कोणत्याही माहितीसाठी त्यांना जरूर संपर्क करा. यानंतर आपण हा पाहू शकतो सोनालिका.
सोनालिका बागवान तीस, दोन हजार बावीस मॉडेल, ट्रॅक्टर कंडिशन बघू शकता तुम्ही. त्याच्यावरती पण फुल लोन करून देऊ आपण.
दोन हजार बावीस मॉडेल आपल्याला उपलब्ध आहे.
बावीस मॉडेल.
एकदम नवीन कंडिशन ट्रॅक्टर आपल्याला उपलब्ध आहे. हा साहेब किती तास ट्रॅक्टर चाललेला आहे?
साहेब, अकराशे तास चाललेला ट्रॅक्टर आहे.
फक्त अकराशे तास ट्रॅक्टर चाललेला आहे. आणि टायर कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम कडक कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला उपलब्ध आहे. इंजिन कंडिशन असेल, कुठेही लिकेज नाही, कुठेही डिझेल किंवा गिअरबॉक्सचं कुठेही लिकेज आपल्याला इथे मिळणार नाही. ऐंशी टक्के टायर या ठिकाणी ट्रॅक्टरचे आहेत. त्याच्यानंतर पाठीमागील बाजू पाहू शकता तुम्ही, हायड्रोलिक्स असेल ट्रॅक्टरचं, पट्ट्या असतील, एकदम टाकाटकमध्ये आपल्याला ट्रॅक्टर हा उपलब्ध आहे. याची ऑफर, याची किंमत, या ट्रॅक्टरच्या अधिक माहितीसाठी साहेबांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हा ट्रॅक्टर तुम्हाला पाहायला माऊली tractors नारायणगाव या ठिकाणी उपलब्ध आहे. यानंतर हा ट्रॅक्टर
ऑक्स पंचवीस दोन हजार एकवीस मॉडेल. या ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता, उत्तम कंडिशन आहे ट्रॅक्टरची.
दोन हजार एकवीस मॉडेल आहे मित्रांनो. फोर्स ऑक्स पंचवीस हा ट्रॅक्टर सत्तावीस एच पीमध्ये येतो. हा ट्रॅक्टर ऑर्चरमध्ये सर्वात जास्त विकला जाणारा ट्रॅक्टर आणि सर्वात जास्त चालणारा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची कंडिशन आपण या पाहू शकता. Tyre condition, engine condition, gearbox condition एकदम टॉप मॉडेलमध्ये आहे. हायड्रोलिक कंडिशन सर्व काही एकदम बेस्ट आहे. अतिशय उत्तम उत्तम कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर ऑर्चर्ड आपल्याला मिळेल पाहायला.
हा स्वराज सातशे चोवीस मॉडेल दोन हजार वीस एकवीस, बघू शकता कंडिशन ट्रॅक्टरची.
सातशे चोवीस दोन हजार वीस एकवीसचं हे मॉडेल आहे मित्रांनो. एकदम टॉप कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. स्वराज सातशे चोवीस, सातशे चोवीस प्रेमींसाठी अतिशय उत्तम हा ट्रॅक्टर आपल्याला पाहायला मिळतोय. कोण या ट्रॅक्टरला कुठेही काम करण्याची गरज किंवा कोणतंही काम केलेलं नाही आहे. टायर कंडिशन अतिशय उत्तम आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला पाहायला मिळेल नारायणगाव या ठिकाणी. मित्रांनो, या सर्व ट्रॅक्टरांची किंमत, पेपर, त्याच्यानंतर कोणतीही अधिक माहिती घेण्यासाठी आपले हे आरोटे साहेब उपलब्ध आहेत. हे आपल्याला या सर्व ट्रॅक्टर्सची माहिती असेल किंवा कोणतीही माहिती लागली तर आपल्याला हे नक्की जरूर देतील. साहेब, हे सर्व tractors आपण जे विकता हे अतिशय गुड, एकदम बेस्ट कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहेत.
सर्व काही ट्रॅक्टर गुड कंडिशन आहे साहेब.
ओके, तर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की ह्या ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी?
एकदा नक्की संपर्क करा साहेब, ट्रॅक्टर बघून जावा. ट्रॅक्टर गुड कंडिशनमध्ये आहे.
मित्रांनो, हे दिसतोय आपल्याला पूर्ण स्टॉक आणि हे आहे माऊली कृपा tractors नारायणगाव यांचं हे ऑफिस. यामध्ये आपल्याला सर्व tractors इथं पाहायला मिळतील. मित्रांनो, सर्व tractors खरेदी करा, अतिशय उत्तम कंडिशनमध्ये आहेत. आणि या खरेदी करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉल करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.